आज आपण बघणार आहोत संक्रांत विशेष एक किलो प्रमाणात तिळगुळाचे कुरकुरीत लाडू, जे एकदाच करून ठेवले की अगदी महिनाभर खाऊ शकता. आता किलो दोन किलो लाडू एकटीने जरी करायचे ठरवले तरी हाताला चटका न लागता लाडू पटपट कसे वळायचे याची सोपी पद्धत दाखवलेली आहे. शिवाय वाटीचं, ग्रामचं, किलोचं प्रमाणसुद्धा दिलेलं आहे. म्हणजे एक किलो, दोन किलो, अर्धा किलो जसं करायचं असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत रेसिपी दाखवलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता तिळगुळाचे कुरकुरीत आणि तेवढेच खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी घेतलेले सगळे जिन्नस घरातल्या एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घेणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे वजन काटा असेल तर तुम्ही मोजून घेऊ शकता, म्हणजे चुकण्याची शक्यता तेवढी कमी असते. आता तिळाचे लाडू म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस ते म्हणजे इथे आपण तीळ घेतलेले आहे. आता बाजारामध्ये अनपॉलिश, पॉलिश असे दोन प्रकारचे तीळ मिळतात. पॉलिश तिळाच्या तुलनेत अनपॉलिश तिळाचे लाडू चवीला छान लागतात. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मेजरिंग कपने बरोबर तीन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. आता मेजरिंग कप घरामध्ये नसेल तर एक तर वजन काट्याने अर्धा किलो मोजून घेऊ शकता किंवा घरातल्या नॉर्मली भाजीची वाटी जी असते त्याने तीन वाटी तुम्हाला तीळ मोजून घ्यायचं आहे किंवा अर्धा किलो आपण तीळ घेतलेला आहे. तीन वाटी तीळ आहे तर त्यासाठी दोन वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. जितकं तीळ तितकंच तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं. सध्या थंडीचे किंवा जानेवारी महिना सुरू असल्यामुळे बाजारामध्ये चिक्कीचा गूळ कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज आपल्याला उपलब्ध मिळतात. जर नाहीच मिळाला तर तुम्ही साधा गूळ इथे वापरू शकता. म्हणजेच काय, अर्धा किलो गुळासाठी अर्धा किलो तीळ घ्यायचा आहे. दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं. यापासून साधारणतः एक एक किलो दोनशे ग्राम किंवा सव्वा किलो लाडू तुमचे अगदी सहज तयार होतात. असे याचं आपण जनरली प्रमाण घेतलं आहे. आता सेम कपाने बरोबर एक कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्यामुळे ॲसिडिटी होत असेल तर याऐवजी भाजलेली डाळ व किंवा पंढरपुरी भाजलेली डाळसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. नसेल काहीच वापरायचं, फक्त तिळगुळाचे लाडूसुद्धा तुम्ही तयार करू शकता. असं याचं आपण जनरली प्रमाण घेतलेलं आहे. आता सोबतच सध्या थंडीचे दिवस सुरू आहे, त्यासाठी पाच सहा हिरव्या वेलच्या, एक छोटासा सुंठेचा तुकडा आणि छोटासा आपण जायफळ एक तर कुटून घेऊ शकता किंवा तुम्ही किसूनसुद्धा वापरू शकता. असं हे तीन आपण मिश्र पूड वापरलेली आहे. तुम्ही फक्त जायफळ किंवा फक्त सुंठ किंवा फक्त वेलची पूड तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता गॅसवर आपल्याला एक कढई गरम करायला ठेवायची आहे. सुरुवातीला एक कप हा शेंगदाणा आपण यामध्ये खरपूस भाजून घेणार आहोत. आता मी तरी किराणा जेव्हा भरते ना तेव्हा शेंगदाणा आणल्यावर असा हा मस्त खरपूस थोडासा भाजून ठेवत असते, म्हणजे एकतर त्याला खवटपणासुद्धा येत नाही आणि शेंगदाणा बराच दिवस चांगला राहतो.
आता तुम्हाला हवं असेल तर कच्चा शेंगदाणा तुम्ही डायरेक्ट भाजून घेऊ शकता. इथे मी ऑलरेडी थोडाफार भाजून ठेवलेला होता, म्हणून पुन्हा एक साधारणतः मस्त कडक कुरकुरीत होईपर्यंत एक सात ते आठ मिनटं मध्यम आचेवर भाजून घेणार आहोत. हवं असेल तर चपाती किंवा भाकरी झालेल्या तव्यावर सुद्धा शेंगदाणा कडक भाजून घेऊ शकता. अगदी मध्यम आचेवर कडक कुरकुरीत शेंगदाणा भाजता येतो, म्हणजे यामध्ये नरमपणा राहत नाही आणि लाडूसुद्धा बराच दिवस छान कुरकुरीत किंवा खुसखुशीत राहतात. एक आठ ते दहा मिनटं मध्यम आचेवर शेंगदाणा छान कडक कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतल्यावर एका सेपरेट ताटावर काढून घेतलेला आहे आणि ताटावर पसरून आपण गार करायला ठेवून देणार आहोत. आता सेम कढईमध्ये आपण तीळसुद्धा भाजून घेणार आहोत. आता तुमच्यापैकी बरीच जण म्हणतील तीळ तसे कुरकुरीत असतात, त्याला वेगळं भाजायचं का? पण असं भाजल्यामुळे उरला सुरलेला जो काही मॉइश्चरपणा असतो, थोडा काही नरमपणा राहिलेला असतो, तो सगळा कमी होतो आणि लाडवाला एक तर खाताना छान एक फ्रेशनेसपणा, कुरकुरीतपणा आणि बराच दिवस त्याची सेल्फ लाईफ वाढते. म्हणून शक्यतो साधारणतः एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर आपल्याला हे वर खाली करत थोडंसं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. फक्त तीळ भाजत असताना इतकं लक्षात ठेवायचं आहे, रंग अजिबात बदलायचा नाही किंवा हे तीळ करपू द्यायचे नाही. म्हणूनच मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनटं आपण तीळ मस्त चटचटेपर्यंत भाजून घेतलेले आहेत आणि एका सेपरेट ताटावर आपण हे सुद्धा काढून घेणार आहोत आणि संपूर्ण गार करायला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आणखीन याला छान कुरकुरीतपणा येतो. आता सुरुवातीचा भाजलेला शेंगदाणा थोडासा गार झाला, अगदी सहजरित्या याची सालं निघून येतात. एक तर हाताने करू शकता किंवा एखाद्या कॉटनच्या कापडावर घालून हाताने सोललं की काही मिनिटातच याची सालं वेगळी होतात. शेंगदाणा मस्त कडक कुरकुरीत भाजल्यामुळे ना याची सालं अगदी काही मिनिटातच अशी निघून आलेली आहे. आता याची सालं आपण शेंगदाण्यांपासून वेगळी करून घेणार आहोत. तशी आपली संपूर्ण तयारी झालेली आहे. आता शेंगदाण्याऐवजी तुम्ही डाळवं जर वापरत असाल तर ते सुद्धा थोडंसं हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, गार करून घ्यायचं आहे. आता शेंगदाणा अख्खा अख्खा आवडत असेल तर असाच घालू शकता किंवा थोडंसं क्रश करायचं असेल तर घरातलं खलबत्ता असेल किंवा वाटी किंवा असा हा ग्लास असेल ना, त्याने फक्त थोडं थोडं चेचून घ्यायचं आहे. म्हणजे एका शेंगदाण्याचे फक्त एक दोन ते तीन तुकडे झाले पाहिजे. असा शेंगदाणा आपला तयार झालेला आहे. आता पुन्हा येऊ आपल्या या कढईकडे. पुन्हा कढई गरम करून घेतलेली आहे. यामध्ये आपण हा गूळ घालणार आहोत. आता चिक्कीचा गूळ नाही मिळाला तर तुम्ही साधा गूळसुद्धा याऐवजी वापरू शकता. फक्त थोडंसं जास्त तुम्हाला शिजवावं लागेल. आता कोणत्याही पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते, म्हणून अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल. आता सुरुवातीला गूळ कढईमध्ये घातल्यावर मोठ्या आचेवर फक्त गूळ विरघळेपर्यंत आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी, नाहीतर तुमचा पाक जर चुकला तर तुमचे लाडूसुद्धा चुकू शकतात. आता सुरुवातीला साधारणतः मोठ्या आचेवर ना एक दोन मिनटं झालेली आहे, तर तुम्ही इथे बघू शकता जर जशी कढई तुमची गरम होत जाईल तसंच हा गूळ विरघळायला सुरुवात होईल. तर संपूर्ण गूळ विरघळेपर्यंत आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. गूळ जसा जसा शिजतोय ना तसा छान सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे. आता तसं बघायला गेलं तर बऱ्यापैकी गूळ यामध्ये विरघळल्यासारखा दिसतोय. आता या स्टेजला आपण गॅस मध्यम केलेला आहे. मध्यम आचेवर साधारणतः एक सात ते आठ मिनटं आपल्याला हा गूळ आता चांगला असा पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. पाक कसा ओळखायचा ते सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आता सुरुवातीचे साधारणतः एक पाच मिनटं झालेली आहे, म्हणजे गूळ संपूर्ण विरघळल्यावर पाच मिनटं आपण चांगलं शिजवून घेतलं आहे मध्यम आचेवर. एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचे, काही इथे ड्रॉप घालायचे या गुळाचे. आता थोडं काही सेकंद आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. नंतर याची गोळी करून बघितली की ही जेलीप्रमाणे मला वाटते. अजूनही आपला पाक तयार झालेला नाही. अगदी रबराप्रमाणे ही बघू शकता इथे ताणली जाते, म्हणजे आपला गूळ अजून तयार झालेला नाही, हा पाक अजून आपला कच्चाच आहे. आता यामध्ये जर तुम्ही तीळ आणि शेंगदाणा घातला की तुमचे लाडू शंभर टक्के चिवट किंवा थोडेसे घट्ट होतील, खातानासुद्धा दाताला चिकटतील. म्हणून अजूनही आपला पाक तयार झालेला नाही. असं सगळं करून बघायचं म्हणजे पदार्थ आपला चुकत नाही. आता पुन्हा आपण हा गूळ साधारणतः एक पाच मिनटं म्हणजे साधारणतः पाक संपूर्ण विरघळल्यानंतर मध्यम आचेवर एक दहा मिनटं चांगला आपण हा शिजवून घेतला आहे. जर जसा तुम्ही हा पाक शिजवत जाल ना तससा याचा रंग थोडासा गडद डार्क होतो, थोडासा चॉकलेटी गोल्डन रंगावर येतो आणि मस्त यातून छान एकदम बुडबुडे किंवा थोडासा गूळ हलका झाल्यासारखा तुम्हाला इथे दिसत असेल. आता पुन्हा एकदा चेक करू, साधारणतः आठ ते नऊ मिनटं झालेली आहे. आता पुन्हा सेम वाटीमध्ये पाणी घ्यायचे, गुळाचे काही ड्रॉप घालायचे आहे. काही सेकंद ठेवल्यावर याची गोळी करून बघितली की वाटीला चिटकून बसली आहे, थोडीशी कडक वाटते, यापासून निघत नाही आहे आणि हाताने थोडं जास्त दाबावं लागतं आणि याचा अर्थ तुमची गोळी किंवा हा पाक परफेक्ट तयार झालेला आहे. रिकाम्या वाटीवर असं आपटलं की अगदी त्याचा छान दगडाप्रमाणे आवाज येतोय, म्हणजे हा पाक तुमचा कडक झालेला आहे आणि परफेक्ट झालेला आहे लाडू बनवण्यासाठी. जर तुम्हाला कुरकुरीत लाडू आवडत असेल तर असाच तुम्हाला पाक करायचा आहे. म्हणजे गूळ संपूर्ण यामध्ये विरघळल्यानंतर एक दहा मिनिटं आपण हा मध्यम आचेवर शिजवून घेतला आहे. आता यामध्ये सुंठ, जायफळ आणि वेलचीची पूड घातलेली आहे साधारणतः चमचाभर आणि शेंगदाणासुद्धा यामध्ये घातलेला आहे आणि यावरच आपण तीळसुद्धा घालणार आहोत. तीळ घातल्यानंतर सुद्धा गॅस अजूनही चालूच आहे, तर मध्यम आचेवर हे सगळे जिन्नस ना आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं एकजीव झालं की नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. रंग तुम्ही इथे बघू शकता, थोडासा डार्क थोडासा गोल्डन रंग आल्यासारखा दिसतो, जसा मस्त कुरकुरीत कडक लाडू जसे विकत मिळतात ना तशा लाडवाप्रमाणे. एकदम फटाफट आपल्याला हे सगळं करायचं आहे. तसं बऱ्यापैकी हे छान एकजीव झाल्यासारखं दिसतंय. आता या स्टेजला आपण गॅस जरी बंद केला तरी सुद्धा चालू शकेल. आणि आपण घेतलेले तीळ, गूळ, शेंगदाणा अगदी परफेक्ट प्रमाणात असल्यामुळे याला व्यवस्थित बाइंडिंग आल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल. आता तुम्हाला जर हवं असेल तर थोडंसं साजूक तूप चमचाभर तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा न वापरता सुद्धा तुम्ही तयार करू शकता. थोडीशी साजूक तुपामुळे ना याला छान चकाकी येते. नाही जरी वापरलं तरी अजिबात फरक पडत नाही. असेच लाडू आपण करून घेणार आहोत. आणि कढई आपल्याला शेगडीवरच ठेवायची. शेगडी गरम असल्यामुळे हे कडक किंवा घट्टसुद्धा होत नाही. आता हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि वरवरचं सगळं आपल्याला थोडं थोडं काढून याचे छान लाडू वळून घ्यायचं आहे. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगते, जर तुम्हाला हाताने लाडू वळता येत नसतील एकसारखे तर घरामध्ये छोटी वाटीसारखा एक चमचा असतो ना, त्यामध्ये एकसारखी गोळी घेऊन त्याचे तुम्हाला लाडू वळता येतील, म्हणजे मस्त एकसारखे छान लाडू होतील.
असे हे लाडू आपण तयार केलेले आहे. आता हे मिश्रण ना तुम्ही असंच थंड करत ठेवलं ना तर घट्ट होतं, लाडू वळता येणार नाही. आता त्यामुळे हाताला चटका लागतो. मग अशा वेळेस काय करायचं, एखादा बर्फाचा खडा बाजूला ठेवायचा, रुमालामध्ये घालून अधूनमधून थोडंसं हातावर फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे गार लागल्यामुळे याचा चटकासुद्धा लागणार नाही. किंवा लाडू वळताना एका बाजूला फ्रीजमधलं गार पाणी घ्या किंवा रूम टेम्परेचरचं साधं पाणी घेतलं तरी चालेल. अधूनमधून हात थंड पाण्यामध्ये घालायचा आहे, नंतर लाडू तुम्हाला वळून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये थंड पाण्यामध्ये हात घातल्यामुळे हाताला चटकासुद्धा लागणार नाही आणि लाडूसुद्धा अगदी फटाफट तुम्हाला वळता येतील. याच पद्धतीने उरलेले सगळे लाडू आपण करून घेतलेत. कढई अगदी तुम्हाला स्वच्छ दिसत असेल, तळाला थोडंसं चिटकून राहिलेलं होतं तर गॅस मध्यम आचेवर एक मिनिटभरासाठी गरम करून कढईतलं सगळं काढून असे हे लाडू आपण वळून घेतले. आता आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक सव्वा किलो लाडू आपले तयार होतात. आता लाडू संपूर्ण तयार झाले की परातीमध्ये किंवा ताटामध्ये पसरून पंख्याखाली एक अर्धा तास आपल्याला गार करून घ्यायचं आहे. म्हणजे हाताला जे आपण पाणी लावून लाडू वळून घेतलेले होते ना ते सुद्धा त्यामध्ये सुकून जातील आणि लाडू टिकायला मदत होतील. तसं हे वाटी, ग्राम आणि किलोग्रामचं प्रमाण देऊन परफेक्ट तुमचे लाडूची ही रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आता इथपर्यंत रेसिपी बघितली म्हणजे नक्कीच आवडली असेल तर पटकन लाईक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.